मराठवाड्यातील बंजारा समाज बांधवांना हैदराबाद स्टेट गॅजिटेअर एकोणीसशे वीस नुसार बंजारा समाज बांधवांना अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ देण्यात यावा यासाठी ही अभूतपूर्व मोर्चा आज या ठिकाणी आला आहे या मोर्चेत अनेक मान्यवर आले त्या सर्वांची नावं घेऊन मी वेळ घालत नाही आप आपलं गोर समाज आहे बांधव एकजुटी जम किरो मन घरो मोठं मराठवाडा हैदराबाद जिजामाच्या राजवटीत आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित पाहित नसेल तरुण आमच्या बांधवांना माहीत नसेल देशाला स्वातंत्र्य मिळालं पण एक वर्षानंतर या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं ते सतरा सप्टेंबरला आपण स्वातंत्र्य मराठवाड्याचं मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा करतो तो बोलते ते कारण हा मराठवाडा निजामांच्या ताब्यात होता या मराठवाड्यावर सर्व कायदे कमकालीन होते आणि निजामकालीन कायदे संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्यातले काही कायदे महाराष्ट्र सरकारने बदलले काळात आज मला आपल्याला एवढंच सांगायचं की महाराष्ट्र सरकारचे आभार मानेल कुठल्याही गोष्टीचा विचार न करता महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आणि मराठवाड्यातल्या खासकर सर्व समाजाला न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू केलं माननीय मुख्यमंत्र्यांच दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा आभार मानन छाती ठोकून कारण ते आत्ता झालं करत असताना जर हैदराबाद आहे इतर जातीला त्या गॅजेट प्रमाणे जर न मिळत असेल तर आमच्या या बंजारा समाजाला सुद्धा एसटीचं आरक्षण विचार करावा लागेल भले अभ्यास वर्ग बसवा समिती निर्माण करा समिती निर्माण करून या मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेट प्रमाणे एसटीचं आरक्षण मिळण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्न करेल हाही या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो आज बदल्याला तेलंगणात एस टी आहे राजस्थानात एस टी कालकुटे साहेब आम्ही सुद्धा एस टीच तिकडं बंजारो बंजारो हे नाही सगळं आणि इतर अनेक राज्यामध्ये या गोरमाटी समाजाला एसटीचं आरक्षण असेल तर महाराष्ट्र सरकार सुद्धा या बाबतीत विचार करेल आणि हा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे हा माझा व्यक्तिगत लढा माझ्यासारखा नशीबवान मीच आहे राजमंत्री वर्षाला येता आलं नसतं आज मंत्री नेहमी पण नशीब यासाठी की या महाराष्ट्रातल्या छोट्याच्या छोट्या समाजाच्या आरक्षणापासून मराठा समाजाच्या धनगर समाजाच्या आणि वेगवेगळ्या समाजाच्या सुद्धा आणि आज बंजारा समाजाच्या आरक्षणा सुद्धा लढाईला मला इथं उभं राहता येतं याच्यासारखे नशी म्हणून या ठिकाणी मी सरकारला विनंती करील म्हणा हैदराबाद काजेपमध्ये अनेक समाजाला अनेक वेगवेगळे आरक्षण आहेत ते आरक्षण असताना सुद्धा या ठिकाणी पूर्वीचे एस टी आपण नव्यानं होणारे एस टी याचा कसा मेळ घालायचा याचा अभ्यास व्यक्त करावा आणि लवकरात लवकर या ठिकाणी या बंजारा समाजाला संविधानाच्या चौकटीत राहून आपण हा लढा पुढे नेऊ आणि गरज पडल्यावर गोरमाटी समाजाला आपल्याला सांगायची गरज म्हणून मी आपले बसणार जास्त बोलायचं नाही प्रत्येक मोर्चा प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबत या बीड जिल्ह्याच्या वारी वस्ती तंडाच्या विकासामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत इथं आलेल्या अर्ध्या लोकांना मी ओळखू शकतो एवढा आपला घरोबा आहे काय लढा थांबणार नाही जोपर्यंत यश मिळत नाही आणि सरकारला सुद्धा आम्ही विनंती करून या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू आपण सह सह सोबत नाही आणि हे लढा अंतिम टप्पे ले गावाचा सदैव मित्रमार सोबत छू